नमस्कार मित्रांनो, मी Sushil Kailas Ganore, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब मंचावरती. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रामशेज किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी. दुपारी ट्रेक करतोय, दुपारी म्हणजे चार वाजून गेलेले, पण आज एक खास फरमाईश होती. मित्र आहे माझा आशिष, आशिष गायकवाड, खास फरमाईशवरती आज हा ट्रेक करतोय आपण. मागच्या ट्रेकला मुल्हेर ट्रेकचा जो व्हिडिओ मी टाकलेला होता त्या होऊन याने मला मागेच सांगितलं, मेसेज केले त्यांनी की आपल्याला ट्रेकला जायचं आहे. मग आजच्या ट्रेकसाठी खूप काम उरकून आणि आज आलेलो आहे, खास आज आलेलो आहे रामशेज ट्रेकसाठी. मित्रांनो, रामशेज ट्रेकला जर तुम्हाला यायचं असेल तर नाशिकहून सी बी एसवरनं गाडी मिळते. इथे आशेवाडी गावामध्ये यायचं आहे. आशेवाडी गावामध्ये यायला फक्त पेठ मार पेठ गा पेठ ज्या गाड्या असतात त्या गाड्यांनी तुम्ही येऊ शकता. बाकी दुसऱ्या कोणत्याही गाड्या येत नाही. दुसरा मार्ग म्हणजे ढाकांब्याकडे येऊ शकतो, पण ते उलटं होईल. तर पेठ गाडीने या, स्ट्रेट आशेवाडीमध्ये उतरा आणि तिथून काहीतरी पाच मिनिटाच्या अंतरावर आपला रामशेज फोर्ट आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला पाण्याच्या बाटल्या वगैरे जर पाहिजे असतील तर इथं हॉटेल आहे, बघू शकता. कुठे हॉटेल आहे इथं, तिथं पाण्याच्या बाटल्या वगैरे भेटू शकतात. वाहनतळ आहे इथं, वीस रुपये पार्किंगसाठी घेतले जातात. आणि आपण मागच्या बाजूला बघत असाल जो आपला रामशेज फोर्ट आहे तो आपण आता एक्सप्लोअर करण्यास सुरुवात करत आहोत. चला तर मग आज नवीन ट्रेकर आलेले आहे आपल्याबरोबर, त्यांच्यासोबत आपण चलू यावरती. मित्रांनो, हा स्टार्ट आहे, रस्त्याचा स्टार्ट आहे. पाहिजे तसा असा क्लिअर रस्ता नाही आहे, ओबडधोबड रस्ता आहे, परंतु ट्रेक हा जास्त काही अवघड नाही आहे, तुम्ही पण येऊ शकता. ट्रेक करण्यासाठी असं काही नाही की तुम्ही दिवसभरात सकाळीच आले पाहिजे संध्याकाळी, अवघ्या अर्ध्या पाऊण तासाचा ट्रेक आहे. बघू शकता लोक मजा करण्यासाठी सुद्धा येतात इकडं. रामशेज किल्ल्याचं महत्त्व म्हणजे या किल्ल्याला रामाचा सहवास सुद्धा लागलेला आहे आणि छत्रपती संभाजीराजांनी सुद्धा इथं अस्तित्व केलेलं आहे. छत्रपती संभाजीराजांनी या गडाला राखण्यासाठी भरपूर काही केलेलं आहे. वर जाऊन आपण बघूया, बरेचसे अवशेष इथं चांगल्या कंडिशनमध्ये आहे. वर बघू शकता आपण, हा आहे फोर्ट आणि इकडनं हा रस्ता. इथे आपण बघू शकता, इथे त्यांनी बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे गडे गडाविषयी. मग फोटो जरा क्लिअर दिसतो की काही माहीत नाही, कारण ऊन येतं आहे त्याच्यावरती. चला, हा गड गडाचा नकाशा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. चला पुढं चालूया आपण.
आशिष भाऊंचं म्हणणं आहे की त्यांचं त्यांना पण बराचसा एक्सपिरियन्स आहे. बऱ्याच वेळा पांडवलेनं वर खाली केलेलं आहे त्यांनी.
रोज रोज रोज.
<laughs> पांडवलेनं नाही, चांभारलेनं चांभारलेनं बऱ्याच रोज संध्याकाळी पाच वाजता ते संध्याकाळी रात्रीपर्यंत ते तिकडंच असायचे आणि रात्री खाली आल्यानंतर थोडंसं इकडे तिकडे करून घरी यायचे.
चांभारले. घरी निघून.
हां, रस्ता तसा चांगला आहे यार फोर्टला जाण्यासाठी. आपण बघू शकतो पायऱ्या वगैरे केलेल्या होत्या, पण कदाचित हे पाणी जे वरून खाली येतं त्यामुळं खराब झालेले दिसतात. आशिष भाऊ जीन्स घालून आलेले ट्रेकिंगसाठी. मित्रांनो, मुल्हेर फोर्टला गेलो होतो, त्या व्हिडिओ टाकल्यानंतर बऱ्याचशा जणांनी चांगल्या कमेंट केल्या, लाईक्स खूप आले होते त्या व्हिडिओला. मी आजपर्यंत जेवढे व्हिडिओ टाकले त्यामध्ये दोन चार दहा लाईक जास्तीत जास्त, त्या व्हिडिओला बत्तीस लाईक आले आणि जवळपास दोनशे सतरा ते दोनशे ती पंचवीस तीस जणांनी तो व्हिडिओ बघितला. त्यामुळे एक्सपायरेशन भेटलं आणि हा अजून एक व्हिडिओ बनवतोय. असंच एक्सपायर करत चला, मजा वाटते. मित्रांनो, ट्रेक करण्यासाठी जर येत असाल ना तर स्पेशली दोन चार गोष्टींची काळजी घेत चला. एकतर शूज वापरत जा, दुसरी गोष्ट म्हणजे टी शर्ट आणि अशी मोकळी पॅन्ट घालत जा. दिसती का? हां, ही दिसती, मोकळी पॅन्ट घालत जा. हे हे असले जीन्सचे प्रकार नका करत जाऊ, पाय खूप पाय खराब होऊन जातील तुमचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जाताना जर ऊन असेल, म्हणजे उन्हाळा असेल तर सकाळी लवकर ट्रेक चालू करत जा, जेणेकरून उन्हाचा त्रास होत नाही. आणि पुढची गोष्ट म्हणजे हिवाळा पावसाळा असेल तर तुम्ही कधीही ट्रेक करू शकता, ट्रेक करायला अडचण नाही काही, बिंदास ट्रेक करू शकता, दिवसभरात कधीही जाऊ शकता. कारण की उन्हाळा म्हटलं ना का डिहायड्रेशन जास्त होतं, पाणी जास्त लागतं, आपण एवढं पाणी जवळ बाळगू शकत नाही. कारण ट्रेक करायचं म्हटल्यावर वर जायचं असेल तर आपल्याला पाण्याची जास्त गरज पडते उन्हामध्ये, तर लवकर ट्रेक चालू.
आपण गडकिल्ले फिरायला येतो, गडकिल्ल्यांवर घाण करू नका. आपण ही महाराजांची लाभलेली धन आहे आपल्याला, जी आपल्याला वर्षानुवर्ष नाही दशकानुदशकं टिकवायची आहे, आपल्या येणाऱ्या पिढ्यांना दाखवायची आहे. तर गडकिल्ल्यांना आल्यानंतर आपण हवापालटासाठी या, कशासाठी पण या, ट्रेकिंगसाठी या, एक इतिहास कळावा म्हणून या, पण आल्यानंतर इथे घाण करू नका. गडकिल्ले साफ ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या पिढ्यांना सुद्धा हे दाखवता येईल. चला वरगड एक्सप्लोअर करण्यासाठी जाऊया. आता आपण मागच्या साईडला इथे जाणार आहोत.
दिसतंय का? इथे कदाचित एक शंकराची पिंड आहे महादेवांची, तिथं दर्शन घेऊन याच पिंडीचं दर्शन वरच्या बाजूने सुद्धा होतं. वरच्या एका होलातून ही पिंड खाली दिसते. चला खालून पण बघूया, वर पण जायचंय आपल्याला. मित्रांनो, जे मी तुम्हाला बोललो होतो की शिवशंभूंची इथे पिंड आहे, नंदी पण आहे, थोडंसं पाण्यामध्ये आहे ते. कदाचित त्या दिवशी पाऊस झाला होता आपल्याकडे, त्यामुळे इथे पाणी साचलेलं आहे, मध्ये जाता आलं नाही. पण आपण बघू शकता माझ्या मागच्या बाजूला जी पिंड आहे आणि नंदी महाराज पण आहे. दर्शन घेतलेलं आहे. आता आता आपण वरती गड एक्सप्लोअर करण्यासाठी निघणार आहोत. चला तर मग. पाणी प्यायचंय, प्यायचं पाणी.
हाँ, पीने का पानी भी हाथ नहीं डालना उधर.
हाँ, इसे ले जाओ.
हाँ, हाथ नहीं डालना उसमें.
नाही, हे पाणी या तळ्याचं आहे जिथून मी आत्ता घेऊन आलेलो आहे. खूप चवदार पाणी आहे. आपण इथं आल्यानंतर या पाण्याचा आस्वाद घेऊ शकता. जरी आपण पाणी नाही आणलेलं, पाण्याची बाटली वगैरे नसली तरी इथे सोय आहे, आपण इथे येऊन हे पाणी पिऊ शकता. चवदार पाणी आहे. आपल्या फिल्टरला काय करता. हे गुरुजी आहे, इथे मी यांच्याबरोबर बसलेलो होतो. या तळ्याचं मी पाणी पण पिलेलं आहे. त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या खूपच आश्चर्यजनक आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की हे पाणी या पहाडावरती प्रत्येक प्रकारच्या औषधी आहे. या पहाडावरती जे आपल्या मावळ्यांचं सांडलेलं रक्त आहे त्यापासून अनेक जडीबुटी, औषधी अशा वनस्पती उगलेल्या आहे आणि या पहाडाचं पाणी इथे येतं. म्हणजे इथे आल्यानंतर बरेचसे लोक हे पाणी पिऊन बरे पण झालेले आणि बरेचसे बाहेरून फॉरेनर लोक जे येतात ते या पाण्या पिणे हे पाणी पिण्यासाठी इथं थांबतात, तासन तास बस बसलेले असतात. आपण आता हे मंदिर एक्सप्लोअर केलेलं आहे. प्रॉब्लेम असा होता की इथं सेल्फी वगैरे घेण्यासाठी, व्हिडिओ घेण्यासाठी परमिशन नव्हती, तर मी ते तुम्हाला काही दाखवू शकलो नाही. आता आपण पुढे गड एक्सप्लोअर करण्यासाठी जाऊया. हे मंदिर इथं एक्सप्लोअर केलेलं आहे आणि ते तळ्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवलेला आहे जिथे आपण पाणी पिऊ शकता. चला आपण पुढे जाऊया आता. मित्रांनो, आज आपण संध्याकाळच्या वेळेला या फोर्टवरती आलेलो आहे. वरती टॉपला पोहोचलेलो आहे आपण. थ्री सिक्स्टी दाखवू, थ्री सिक्स्टी.
खूप चांगला नजारा आहे. ऊन जरा जास्त आहे अजून. थोड्या वेळात सनसेट पण दाखवेल मी तुम्हाला. रामशेजवरनं दिसणारा सनसेट हा मागच्या बाजूला आपण एक्सप्लोअर करण्यासाठी जाणार आहोत. हा सनसेट सनसेट थोड्याच वेळात होईल, तो पण दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. आता पहिल्यांदा आपण इकडे आशिष भाऊ गेलेले, इकडे मागच्या बाजूला एक्सप्लोअर करण्यासाठी जात आहोत. चला तर मग
सनसेट मध्ये तीन प्रकारचे धरणं दिसतील आपल्याला आता इथे.
मित्रांनो, गडकिल्ल्यानंतर वरती आल्यानंतर आहे ना, इथं आल्यानंतर काहीतरी विकत घेत जा. इथे आ इथे आता दुकान होतं ते, पण कदाचित ते आज आलेलं नाही आहे. त्यांच्याकडनं विकत घेतल्या तर त्यांना पण समाधान वाटतं की आपण तिथून काहीतरी विकत घेतलेलं आहे, त्यांचा पण व्यवसाय चालतो. आपण इथं आल्याचा आपल्याला पण आनंद भेटतो, आपले पण पोट भरतं आणि त्यांचं पण पोट भरतं. विशेष म्हणजे ते करत चला आणि कचरा करू नका. मात्र तुम्ही तिथून घेतला आणि खाल्ला आणि कागद इकडे तिकडे टाकून दिला, पाण्याची बाटली फेकली, असले प्रकार करू नका. आशिष भाऊ, कसं काय वाटतं?
हा बोला. एकदम भारी. रोजचा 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 त्याच्यापेक्षा एक संडे गड किल्ल्यांना दिला पाहिजे आपण.
हा, ऑब्विसली सगळ्या लोकांना कळू दे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, मागच्या बाजूला जर तुम्हाला दिसत असेल तर हे आहे आशेवाडी धरण, जिथून आपल्या खालच्या सगळ्या गावांना पाणी पुरवठा होतो. ढकांबे झालं, आंबे दिंडोरी, जानोरी, मोझर आणि ही पुढ ही नदी पुढ पुढे जाऊन आणि कादवा नदीला जॉईंट होते. कादवा नदी पुढे जाऊन गोदावरीला मिळते. अशा प्रकारे हे संगम आहेत. हे आशेवाडी धरण आहे. आशेवाडी धरणातून बऱ्याचशा गावांना खाली पाणी पुरवठा होतो. बा नदीचं नाव आहे बाणगंगा. बाणगंगा नदीतून या गावांना पाणी पुरवठा होतो. या या धरणाचं वैशिष्ट्य असं आहे की हे बा आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा पाणी पुरवतं, म्हणजे नदीच्या मार्फत सुद्धा आणि जे गावपाट असतात त्या मार्फत सुद्धा. इथे हे प- पाण्याचं टाकं आहे छोटंसं, त्या काळचं हे छोटंसं पाण्याचं टाकं आहे. पाणी पिण्याजोगं तर नाही आहे, परंतु कदाचित हे पाणी खाली पण जात असेल आणि कदाचित हे त्या दिवशी पाऊस झालेला आहे त्यामुळे याच्यात पाणी आलेलं आहे. विशेषतः म्हणजे याच्यात पाणी राहत नसेल उन्हात किंवा पावसाळ्यामध्ये, सॉरी हिवाळ्यामध्ये. चल पुढं बघूया अजून काय बे बघायला भेटतं. मराठ्यांची आन बान शान भगवा.
मित्रांनो, हा रामशेज किल्ल्याचा साईड एरिया आहे. म्हणजे आपण जो भगवा बघितला त्याच्या बाजूने आपण बघू शकतो की खालच्या बाजूला पूर्णपणे खोल एरिया आहे. इथे येऊन खाली बघणं एक थर्रक अनुभव असतो. जे आशिष भाऊ मागच्या बाजूला सरकलेले, त्याच्यामुळे मागच मला म्हटले की मी इथून थोडंसं पाच फूट व्ह्यू बघूया आपण, three sixty three sixty view बघूया.
दरी दरी लांब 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 अजिबात नाही.
हा आहे आशेवाडी धरण आहे, हा भगवा. आणि मित्रांनो विशेष म्हणजे इथे आपल्याला मागच्या बाजूला चांभार लेण्याचा एरिया पण दिसतो. हा तिकडे त्या साईडला इकडे बोरगडाचा एरिया आहे. हा हा इथे आहे, हा बोरगडाचा एरिया आहे. चला पुढे एक्सप्लोअर करायचंय, थोडासा नाश्ता करूया, बिस्किट वगैरे आणलेले थोडंसं खाऊन आणि पुढे एक्सप्लोअर करण्यासाठी निघूया.
एकच उरलाय का?
एक बिस्किटचा पुडा उरलेला आहे खाल्ल्यापासून खायला खायसाठी घेतलेले. तर अभिजित भाऊंना एक श्वान दिसलेलं आहे इथं, कदाचित त्यांना त्याला पण भूक लागलेली असेल तर हे मला म्हणे तो एक बिस्किटचा पुडा यांना देऊन टाकू. ठीक आहे म्हटलं, काय अडचण नाही आहे, त्याचा पण पोट भरेल. <clears throat> आता आपण एक्सप्लोअर करण्यासाठी निघतोय. ही हा दरवाजा जो रामशेज किल्ल्यावरती आहे. इथे मी बरे दोन तीन वेळा येऊन गेलो पण इथे गेलेलो नाही, मला माहिती नव्हतं की हा इथे दरवाजा आहे. चला आपण बघूया की काय नक्की इथे मध्ये काय आहे. खाली उतरायला सुरुवात करूया. <clears throat> इथे दरवाजा नाही म्हणता येणार, हे कदाचित मला तरी वाटतं धान्याचं कोठार वगैरे असेल. आपण बघू शकतो मधल्या साईडला पडलेले अवशेष आहे, म्हणजे दगड दिसत आहेत बऱ्याचशापैकी. मला तरी वाटतं हे धान्य कोठारच असेल. त्या काळात गडावरती जे धान्यांचा साठा करत असतील तर हे त्यासाठी बनवलेलं असेल. इथं इत या ठिकाणाहून सुद्धा आपला जो दिसणारा समोरचा व्ह्यू आहे तो खूप छान दिसतो. मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. परतीच्या मार्गाला निघूया. आशिष भाऊ वर, सॉरी अभिजित भाऊ वरतीच थांबलेले. ॲक्च्युली त्यांचं अभिजित भाऊ नाव आहे, <laughs> मी आशिष भाऊ म्हणतोय. आता आपण पुढच्या बाजूला जाणार आहोत. इथं पुढच्या बाजूला देवी मंदिर आहे. शिवाजी महाराजांची एक मूर्त स्थापन केलेली आहे आणि पुढच्या बाजूला एक चोर दरवाजा आहे, तो एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो की एक चोर दरवाजा आहे वरती, तो एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. आपण फायनली तिथे पोहोचलेलो आहे चोर दरवाजाजवळ आणि इथूनच आपल्याला जी शंकराची पिंड आहे ती पण वरून दिसते खाली त्या होलातूनच. आणि आपण बघू शकतो की किल्ल्याच्या भिंती आहे बऱ्यापैकी शाबूत आहेत अजून, चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि कातळात कोरलेल्या या पायऱ्या आहे. चला तर मग आपण जो चोर दरवाजा आहे तो एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीने मित्रांनो आपण चोर दरवाजा जो म्हणतो तिथे पोहोचलेलो आहे. जी जागा आहे तिथं तिथे पोहोचलेलो आहे. आपण बघू शकतो या ठिकाणाहून एक मावळा इथून जाऊ शकतो. अशा पद्धतीने इथे पायऱ्या बनवून आणि एक होल बनवलेला आहे. इथून एक मावळा बाहेर जाऊन बाहेर येणाऱ्या सैन्यावर लक्ष ठेवू शकतो किंवा आपण जास्त प्रमाणात मावळे इथून बाहेर जाऊन आणि अटॅक करू शकता. अशा पद्धतीने इथे हे जागा बनवलेली होती. अजून दोरांच्या साहाय्याने सुद्धा इथून आपण उतरू शकतो, अशासाठी इथे जागा बनवलेली होती. चला तर मग ते एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करूया.
आपण बघू शकतो मित्रांनो, आपण आता जे दोरांच्या साहाय्याने इथून या कड्याहून उतरत असतील, म्हणजेच जो रस्ता होता तो तिकडे होता आणि इकडच्या साईडने दोराच्या साहाय्याने खाली उतरून आणि मावळ्यांवरती येणाऱ्या ज्या गनिमावरती हल्ला करण्याचा प्रयत्न इथून झाला करता येत असेल असं मला तरी वाटतं. कारण तिथून एक दार इथून तिथून एक जागा आहे आणि इकडून दोरांच्या साहाय्याने उतरण्यासाठी एक जागा, जे इथं अवशेष दिसत आहे त्यावरून मला तरी हेच वाटतं की ह्या जागेचा उपयोग ह्या ह्या कामासाठीच होत असेल. आता आपण अजून वरती एक देवीचं मंदिर आहे तिथे जायचंय दर्शनाला आणि एक छत्रपतींची मूर्त आहे तिथं पण दर्शन घ्यायचंय. थोडा गड बाकी आहे आपला एक्सप्लोअर करण्याचा. थ्री सिक्स्टी व्ह्यू खूप छान दिसतोय, संध्याकाळची वेळ आहे, दाखवण्याचा प्रयत्न करा अभिजित भाऊ. मित्रांनो हीच ती जागा आहे, समोरच्या बाजूला दिसत असेल आपल्याला. इथे येऊन आपण उतरू शकता, बसने उतरायचं आहे आणि बसने उतरल्यानंतर आपण या साईडने इकडे येऊन आणि गड चढण्यास सुरुवात करू शकता. हा आहे आशेवाडी फाटा आणि हा समोर जातो हा गुजरात पेठ हायवे, इकडनं नाशिककडनं येत येता येतं इथं उतरून आणि इकडे रामशेज किल्ल्यासाठी येऊ शकता. आपण गडावर असलेल्या पाण्याच्या टाकाजवळ पोचलेलो आहे. हे चांगल्या अंशी मोठं टाका आहे. इथे पाण्याची सोय करण्यात यायची त्या काळात. बघू शकतो उतरण्यासाठी वगैरे चांगल्या पद्धतीने सोय होती त्याच्यात. इकडच्या साईडने पाणी, गडावरचं पाणी थेट याच्यात उतरून आणि या पाण्या टाक्यात जमा होत असेल त्या काळात आणि पा गडावरच्या सर्व मावळ्यांची लोकांची पाण्याची प्यायची सोय होत असेल. चला पुढं गड एक्सप्लोअर करण्यासाठी जाऊया. मित्रांनो अजून इथं एक दोन तीन चार पाच पाण्याची टाकी लागलेली आहेत, आपण बघू शकतो. आता यांची जी रचना आहे ही वेगवेगळ्या गोष्टी गोष्टीतनं केलेली आहे. आता आपण बघू शकतो येणारं पाणी वरून पहिल्यांदा ह्या पाण्याच्या टाक्यात उतरेल. हे पाण्याचं टाकं भरल्यानंतर पुढच्या पाण्याच्या टाक्यात ते पाणी जाईल. म्हणजे पाणी साठवण्याची कला बघा, त्या काळात पण किती निपुणता होती या गोष्टीत. या पाण्याच्या टाक्यातनं पुढच्या पाण्याचं टाक टाकं भरल आणि त्याच दृश्य त्याच अनुक्रमे हे आणि ते हे दोन्ही हे सर्व पाण्याची टाकी अशी भरली जायची. आहे ना कला.
इथं स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे की शहाणी माणसे मूर्तीला हळद कुंकू लावत नाही. यावरून आपण समजून घ्यायचं आहे की लिहिणाऱ्याचं म्हणणं काय आहे. मित्रांनो, इथे मी तुम्हाला खाली बोललो होतो की इथे आल्यानंतर एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्त बसवलेली आहे. ती रामवाडी रामवाडीतील फ्रेंड सर्कलने बसवलेली आहे. रामवाडी पंचवटी नाशिक इथल्या मुलांनी बसवलेली आहे. Shivsanskriti friend circle Shivsanskriti friend circle असं त्या ग्रुपचं नाव आहे. त्यांनी ही मूर्त बसवलेली आहे. आता इथं दर्शन घेऊन आणि मागच्या बाजूला आपण गड एक्सप्लोअर करण्यासाठी जात आहोत. चला तर मग मित्रांनो, आपण फायनल स्टेजला आलेलो आहे. इथे मागच्या बाजूला बघू शकतो, इकडच्या साईडला हे बोरगड आहे हा. इकडच्या साईडला हे आशेवाडी डॅम आणि ही आहे सह्याद्रीची पर्वतरांग. आपण जिथे उभे आहोत ती सह्याद्रीचीच पर्वतरांग आहे पूर्ण. आपण आलेलो आहे ती पण सह्याद्रीचा सह्याद्रीचीच पर्वतरांगेमध्ये मोडतं. मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपण हा जो ट्रेक आहे हा पूर्ण झालेला आहे आपला. आपण आता मार्गस्थ होणार आहे, खाली उतरण्यासाठी निघणार आहे. एकदा परत जाताना आपण रामाचं दर्शन घेऊ, प्रभू श्रीरामचंद्राचं, खाली शिवशंभूंचं दर्शन घेणार आहोत आणि आपल्या रिटर्नच्या मार्गाला निघणार आहोत. मित्रांनो, सदरील व्हिडिओला सुद्धा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांपर्यंत पण पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ही माहिती खूप महत्त्वाची आहे आणि आपल्या राजांविषयी माहिती मिळवणं म्हणजे फारच उत्तम गोष्ट आहे. चला तर मग व्हिडिओला इथेच संपवतो. धन्यवाद.